मनोज जरांगे पाटील यांनी डोंगराळे गावात येऊन पीडित कुटुंबाची भेट घेऊन त्यांची विचारपूस करून सांत्वन केले आणि यावेळी ते काय बोलले, काय मागणी केली त्यांनी, तसेच पुढे काय तयारी दर्शवली. यावेळी ते अन्न औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ तसेच जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्याशी देखील त्यांनी चर्चा केली. काय बोलले यावेळी ग्रामस्थ व जरांगे पाटील, बघा सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मोरे.
अतिशय मोठा आक्रोश आहे. लोटू नका यार.
ह्या 2-3 दिवसात आत्ताच्या खरी राज्याला माहिती मिळाली की क्रूरपणे ती हत्या झाली, 3 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला जातो, तिचा चेहरा ओळखायला येत नाही, हे सांगायला प्रसारमाध्यमातून खरंच नाही पाहिजे. लोक खूप हळहळ करतात, खूप मोठमोठ्याले दगडं घालून तिचा चेहरा विद्रूप करण्यात आला 3 वर्षाच्या लेकीचा. आत्ताही मी ते फोटो बघितले, मी आधी बघितले नव्हते. इतकं वाईट कृत्य त्या नराधमाने केलं. म्हणून मी सरकारला असं सांगतो, फाशी मिळणार नाही. कोपर्डीच्या प्रकरणात आणखीनही आरोपीला फाशी नाही मिळाली. जर खरंच त्या 3 वर्षाच्या लेकीला तुम्ही लाडकी लेक म्हणता, लाडकी बहीण म्हणता, तर मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी खरंच लाडकी लेक वाचवायची असेल तर फाशी होईल का नाही ही शंका आहे. त्यापेक्षा एन्काउंटर करून टाका,
एकदम करेक्ट.
तुम्ही एन्काउंटर करून टाका. हे चार्जशीट काय लवकर येणार नाही, हे साक्ष पुरावे काय लवकर सापडणार नाही, पळवाटा कायद्यातल्या खूप जाणार. जर पुन्हा असं जसं आपल्या यज्ञाताईला झालं तसं कायदाच यज्ञाताई म्हणून एक नवीन कायदा पारित करायचा किंवा त्याच कायद्यात दुरुस्ती करायची. 2 महिन्याच्या आत चार्जशीट दाखल करून बाललैंगिक अत्याचाराचा जो कोर्ट आहे, जो अधिनियम आहे, त्या अंतर्गत ही केस चालवायची, सेपरेट बेंच द्यायचा आणि ही केस तातडीनं चालवायची. 2 महिन्याच्या आत आरोपींना फाशी द्यायची. दोनच प्रयोग करणं सरकारनं गरजेचं आहे, तरच राज्यात दाखल. पहिला प्रयोग एकतर आरोपीचा लगेच एन्काउंटर करणे, तर तुम्ही लाडकी लेक म्हणा, लाडकी बहीण म्हणा, नसता तुमच्या तोंडाला काळं फासून घ्या तुम्ही सरकार म्हणून. नसता दुसरं 2 महिन्याच्या आत केस संपवायचे म्हणजे संपवायचे. आणि जर तुम्ही हे नाही 2 महिन्यात संपवायचे आणि फाशी द्यायची तरच धाक बसत, दरारा निर्माण होईल आणि असे कृत्य मुलींवरती, लेकी बाळींवरती पुन्हा होणार नाही. आणि तुम्ही असं नाही केलं तर पूर्ण राज्यात आम्ही आंदोलन सुरू करणार आहे.
दादा,
जरांगे दादा तुम आगे बढ़ो.
आपण यावेळी
मंत्री महोदय झिरवळ सर साहेबांच्या लक्षात राहू नये किंवा राहणार नाही म्हणून हे काही गोष्टी लिहिल्या, काही कुटुंबालाही लिहायचं सांगितलं की याच्यात उज्ज्वल निकम साहेबाची तातडीनं घोषणा करा तुम्ही. मी आता गाडीत बसलो की मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना बोलणार आहे, कारण विधी व न्याय मंत्रालय हे खातं त्यांच्याकडे आहे. तुम्ही सेपरेट बेंच पण द्या, फास्ट ट्रॅक कोर्टात पण ही केस चालवा, 2 महिन्याच्या आत चालवण्यासाठी पूर्वीच्या कायद्यात तुम्हाला दुरुस्ती करावी लागणार आहे. नुसतं असं म्हणून चालणार नाही. येत्या कॅबिनेटला मंगळवारी तुम्ही कायद्यात तरतूद करा या विषयाची आणि कायदा दुरुस्त करून तो कडक करा, ही मागणी करणार आहे. एन्काउंटरच्या बद्दल सुद्धा बोलणार आहे. तुम्हाला जर ते होणार नसेल तर तुम्हाला एन्काउंटर करावं लागणार आहे, नसतं राज्यात मात्र आता आम्ही तुम्हाला मग नाही फिरू देणार.
दादा दादा वर्षभर.
तुम्ही इथं जात शोधू नका, इथं माणुसकी शोधा आणि एक लेख शोधा. मग तुम्ही सरकारनं जर हे शोधलं, तुम्हाला राजकारणात नादा लागले जात शोधायची, तुम्ही याच्यात जात शोधू नका तर माणुसकी शोधा सरकार म्हणून आणि लेख शोधा. हो, तुम्ही लेख शोधायचा लागा. एकदा फक्त मुख्यमंत्र्यांना फोटो बघा, फक्त एकदा ते फोटो बघा ताईचे, तुम्ही बघितले नसते तर. तुम्ही येत्या मंगळवारी फोटो बघितल्याच्या नंतर कॅबिनेटमध्ये कायद्यात दुरुस्ती करण्याचा, कायदा पारित करण्याचा विधेयकच आणणार हे मी छाती ठोकून सांगतो. फक्त एकदा त्या ताईचे फोटो मुख्यमंत्र्यांनी बघावं ते कायद्या. पण आता पुढच्या काळात असाच कायदा होणं गरजेचं आहे. ताबडतोब चार्जशीट, एक महिन्याच्या आत चार्जशीट, दुसऱ्या महिन्यात लगेच केस बोर्डावरती आणि लगेच फाशी. तर दरारा बसत नाही तर बसत नाही, नसता इन्काउंटर, खेळ खलास वाटती आणि त्यांना कायदाच बनवते.
सीएम साहेब कायदा
कायदा बदल
जर नाही
एक मिनिट
करण्यासाठी आपण
बनवला इतका निर्दयी काळजाचा मुख्यमंत्री पुन्हा महाराष्ट्रात होणार नाही.
थांबा. त्यानंतर तुमची भूमिका काय असेल?
मी तर पूर्ण राज्यात शब्द दिला कुटुंबाला, कुटुंब जिथं जिथं उभा राहील म्हणून तिथं तिथं उभा राहायला मी तयार आहे. ते म्हणतील त्या पद्धतीचं आंदोलन करायला तयार आहे. त्यांनी मला आत्ताच सांगितलं, 10 दिवसाचा शब्द आम्हाला सरकारनं दिला आहे, 11व्या दिवशी आंदोलन तुम्हाला आमच्या गावात यावं लागेल. कुटुंबाचा फोन आला का 11व्या दिवशी तुम्हाला इथं दिसणार, राज्यसुद्धा बंद दिसणार. पुन्हा आमच्या लेकीला न्याय नाही मिळाला तर आमच्या लेकीचा रस्ता आहे राज्यातला, पुन्हा मंत्र्यांना रस्त्यावर यायचं नाही पुन्हा आमच्या राज्यातल्या.
उद्या जन आक्रोश.
आणि नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना, सगळ्या जाती धर्माच्यांना मी आवाहन करून हात जोडून विनंती करून सांगतो, मालेगावकरांनी आपल्या लेकीसाठी उठाव केला न्यायासाठी, पूर्ण नाशिक जिल्हा बंदची लगेच हाक द्या, म्हणजे टप्प्याटप्प्यात पूर्ण राज्य बंदची आपल्याला हक द्यायची. आणि त्याच्यात पूर्ण ताकदीनं मी उतरणार आहे की पूर्ण राज्य टप्प्याटप्प्यानं बंद होणार. आणि याच्याही पुढे सांगतो, जिल्हे तर सगळे बंद होणारच. जर का मुख्यमंत्र्यांनी कायदा बनवला नाही, फाशी जर दिली नाही, सेपरेट बेंच दिला नाही, उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती केली नाही, बाललैंगिक अत्याचाराच्या अंतर्गत त्या कोर्टात जर ही केस चालवली नाही फास्ट ट्रॅकमध्ये, किंवा एन्काउंटर जर केला नाही, ही जी आमची यज्ञाताई आहे ना, या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो लाडक्या लेकीचे रस्ते आहेत राज्यात, पुन्हा या रस्त्यावर मंत्र्यांनी पाय नाही ठेवायचे, तोडायला लावू नका एवढीच आमची मागणी आहे. तुम्ही कडक कायदा करा, पुन्हा राज्यात यज्ञाताईसारखे प्रकार होणार नाही याची काळजी मुख्यमंत्र्यांनी घ्यावा. नसता तुम्हाला माहिती एकदा आम्ही रस्त्यावर उतरल्यावर काय करतो.
नसेल दादा, तसं होत नसेल ना, ऐका ना, मग मला मध्ये टाका त्याच्या लॉकअप मध्ये, मी कायदा हातात घेतो.
कायदा आपल्याला कायदा हातात घ्यावा लागेल आपल्याला जर समजा त्यांच्याने होत नसेल. आणि मग कायदा एवढा ढिल्ला, एवढा जर फास्ट कायदा आपला राहिला असता तर अशा घटनाच घडल्या नसत्या.
मी बोललेले स्वतः साहेब बोलले, 10 दिवसात जर निर्णय भेटला तुम्ही 11 दिवशी आंदोलन करू शकता, आम्ही तुम्हाला आवरणार नाही, आम्ही येणार नाही बुवा असं.
सगळ्यात महत्वाचं काहीच होणार नाही. 10 दिवशी आपल्याला कायदा हातात घ्यावा लागेल सगळ्यांना, तुम्ही नाही सर्वांना कायदा हातात घ्यावा लागेल.
100 आणि 100%, 100 आणि 100% मी स्वतः त्या गोष्टीला समजतोय, मी स्वतः बोलतोय.
कोर्टात मारून टाकायचं त्या भाडकावला, त्या बँचोदला.
मला फक्त तुम्ही त्याच्यासोबत फक्त मला काही सांगा, मी कोणाला मारून मार त्याच्यासोबत टाकून दे, मी एकानं कानपडीत मारतो, त्याच्यासोबत मला लगेच जमा करा. मी त्याला लॉकअपमध्ये नाही मारलं ना, त्याच्या बापाचा पोटचाच नाही. माझ्या एकुलत्या एक मुलीची शपथ घेऊन सांगतो मी, तिघ्या मुलींची. माझ्या मुली येत नाही शाळेत, काय म्हणता पप्पा त्याचा नौका आम्हाला नौका तिकडे टाका, आम्हाला कुठं तरी पाठवा नाही, आम्ही जात नाही शाळेत.
अहो कसाही सुद्धा छोटा बोकड असला तरी त्याला कुर्बानी देत नाही कसाही.
नाही कोणी घेणार नाही याला, पण मी स्वतः घ्यायला तयार आहे दादा.
तर हा बांचोद हा
हो, मला तुम्ही.
वेठीस धरण्याची ताकद फक्त तुमच्यातच आहे. आणि ह्या गोष्टी तुम्ही सरकार आता जे शासन आहे यांना सगळ्या तुम्ही मांडा, या मांडण्या मांडा आणि लवकरात लवकर न्याय कसा मिळेल एवढं करा.
पूर्ण ताकदीनं मागणी.
कारण प्रामाणिकच होतात, तुमचेच होतात, बाकी सर्व कोणी.
विनंती आहे, मनोज दादा जरांगे पाटील हे बिगर सत्तेचं सरकार आहे. अनेक आंदोलनांमध्ये आपण ते बघितलेलं आहे. इथं येणाऱ्या आमदार असतील, खासदार असतील, त्यांना तुम्ही तेवढं धारेवर धरलं पाहिजे आणि आमदार खासदारांना अल्टिमेटम दिला पाहिजे की प्रत्येक खासदारा जर गावकऱ्यांनी मालेगावनी मिळून निवेदन दिलं तर कायदे 100% बदलतील. दादा 100% मागणी पूर्ण करतील. पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, इथं जी लोक राजकीय म्हणून येत आहेत, नेते म्हणून येत आहेत, सत्ता म्हणून येत आहेत, त्यांना तुम्ही अल्टिमेटम 8 दिवसाचा द्या, 100% सगळी घटना आणि त्याचा सोक्षमोक्ष लागल्याशिवाय राहणार नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.